नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांचे रिपोर्ट. वंचितचा शिवसेनेला पाठिंब्याच्या बातम्या चुकीच्या, प्रशांत वाघोदे. बुलढाणा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज नोव्हेंबर 28 रोजी पत्रकार भवन बुलढाणा येथे पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार डॉक्टर संगीता अर्चित हिरोळे यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतल्यानंतर वंचित बहुजन आघाडीच्या पुढील भूमिका आणि डॉक्टर संगीता हिराळे यांनी घेतलेली माघार या विषयावर वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा सरचिटणीस प्रशांत वाघोदे यांनी सांगितले की, वंचित बहुजन आघाडीने डॉक्टर संगीता हिरोळे यांना उमेदवारी दिली होती. त्यांनी उमेदवारी मागे घेताना पक्षाच्या कोणाला विश्वासात घेतले नाही. परस्पर अर्ज मागे घेतला. त्यानंतर शिवसेनेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार पूजा संजय गायकवाड यांना पाठिंबा दिला. वंचितने शिवसेना उमेदवाराला पाठिंबा दिला नाही. बुलढाण्यातील जनता सुज्ञ आहे. त्यांना कुणाला मतदान करायचे हे त्यांना माहीत असल्याचे सांगितले. काँग्रेसने चर्चा न करता परस्पर उमेदवार जाहीर केले आणि युती झाल्यानंतर कुठलीच चर्चा झाली नाही. त्यामुळे जिल्ह्यात वंचित बहुजन आघाडीने काही ठिकाणी उमेदवार दिले आहे. बुलढाण्यात सध्या दंगलसदृश्य परिस्थिती आहे. यानंतर हिरोळे परिवाराला उमेदवारी दिली जाणार नसल्याचे सांगितले. वंचित काँग्रेस आणि शिवसेना या दोन्ही पक्षांना बुलढाण्यात पाठिंबा देत नाही. वंचितचे नगरसेवक पदाचे बुलढाण्यातील उमेदवारांना पक्ष म्हणून जे काही करता येईल ते करू असा आशावाद व्यक्त करीत मतदार त्यांचा योग्य निर्णय घेतील असे सांगितले. यावेळी वंचित बहुजन आघ शहराध्यक्ष मिलिंद वानखेडे, बहुजन आघाडीचे उमेदवार, पदाधिकारी उपस्थित होते.
आहे. तुमच्या म्हणण्याप्रमाणे स्पष्ट बोलतो, आमचा पूजा संजय गायकवाड यांना आमचा पाठिंबा नाही आहे. या ठिकाणी काँग्रेसच्या बाबतीत भूमिका स्पष्ट केली आहे, त्यामुळे त्या ठिकाणी तो उच्चार करणं मला या ठिकाणी आता उचित वाटत नाही आहे. आणि जे काही उमेदवार या ठिकाणी रिंगणामध्ये आहे नगराध्यक्ष पदाकरता, कोण कोण आहेत, काय आहे, ते सर्व या शहराला माहीत आहे.
प्रशांतजी, माझा एक प्रश्न असा आहे, आता तुम्ही त्या दिवशी सविताताईंनी प्रेस घेतली, बाकीचे पदाधिकारी होते, आज तुम्ही येऊन प्रेस घेताय, उद्या चालून आणखी कोणी अकोल्याचं वंचितचं निरीक्षक आलं कोणी, विश्वास नेमका आम्ही पत्रकारांनी कोणावर ठेवायचा ते एकदा सांगून द्या की हे फायनल. उद्या जाऊन प्रकाश आंबेडकर बाळासाहेबांचं पत्र आलं परवा, उद्या परवा की असं काहीतरी करा, मग आता नेमकं पत्रकारांनी नेमकं कोणत्या पदाधिकाऱ्यांवर विश्वास ठेवायचा ते सांगा.
या ठिकाणी आजची ही जी पत्रकार परिषद होत आहे, जिल्ह्याच्या ज्या निरीक्षक आहेत आदरणीय सविताताई मुंडे, त्यांना आम्ही विश्वासात घेऊन, कारण या ठिकाणी सुधीरजी आंबेडकर यांचा आज लोणारमध्ये दौरा आहे, काल त्यांचा बुलढाण्यामध्ये दौरा असणार असं या ठिकाणी असणारी परिस्थिती आहे उद्याच्या तारखेमध्ये. आणि त्यामुळे या ठिकाणी सविताताई मुंडे जे आहेत ह्या जिल्ह्याच्या निरीक्षक आहेत आणि जिल्ह्याच्या निरीक्षक आहेत. ह्या सगळ्या घडामोडी ज्या चालू आहेत, चिखलीमध्ये आमचे उमेदवार, नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत बाळू भिशे यांच्या प्रचारार्थ सध्या ते चिखलीमध्ये आहेत.
बरं.
त्यामुळे या ठिकाणी व्हेरीफाय झालेलं आहे. अगोदरच्याच पत्रकार परिषदमध्ये त्यांनीच या ठिकाणी पक्षाच्या वतीनं सविताताई मुंडे यांनी या ठिकाणी भूमिका मांडलेली आहे. पण या धावत्या दौऱ्यामध्ये त्यांना या ठिकाणी उपस्थित राहता आलं नाही, त्यामुळे या ठिकाणी सविताताई मुंडे जे आहेत या पक्षाच्या अधिकृत निरीक्षक आहेत.
बुलढाण्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी वंचितचे उमेदवार उभे आहेत त्या त्या ठिकाणी आधी तुमचं काँग्रेसची चांगलं मैत्रीपूर्ण बोलणं सुरू होतं आणि माझ्या माहितीप्रमाणे ज्या ज्या ठिकाणी वंचितचे उमेदवार उभे आहेत त्या ठिकाणी काँग्रेसनी पण त्या बोलण्यानुसार त्या ठिकाणी आपले उमेदवार उभे केलेले नाहीत असं आम्हाला माहिती आहे.
हो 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 हो.
ते खरं आहे का? म्हणजे काँग्रेसने ती मदत केली आहे वंचितच्या उमेदवारांना इथल्या, ते तुम्ही मान्य करता?
नाही, या ठिकाणी ती बोलणी जर फिसकटली तर मदत केली असं म्हणता येत नाही. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे 4 उमेदवार बुलढाणा शहरामध्ये सध्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. पक्ष त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे. या ठिकाणी वार्ड नंबर
नाही, काँग्रेसने तिथे उमेदवार दिला नाही हे मी म्हणतोय की आपला कोणता उमेदवार किंवा तिथे पाठिंबा पण त्यांनी दिला नाही.
नाही, तो काँग्रेसने तिथं उमेदवार दिला किंवा नाही दिला याबद्दल आम्ही अनभिज्ञ आहोत, आम्हाला माहीतच नाही.
बरं.
या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे वार्ड क्रमांक 5चे उमेदवार आपल्यामध्ये उपस्थित आहे. प्रभाग क्रमांक 5चे या ठिकाणी अब्दुल हमीद अब्दुल कादर म्हणून, त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 9चे अ मधून प्रदीप राघू मोरे हे या ठिकाणी उमेदवार या ठिकाणी आपल्यामध्ये उपस्थित आहे. त्याचबरोबर 9 ब मध्ये प्रभाग क्रमांक 9 ब मध्ये नगमा समीर खान ह्या सध्या रिंगणामध्ये कायम आहेत. त्याचबरोबर 13 अ मध्ये की ज्यांनी या बुलढाणा शहराला माजी नगराध्यक्षपद दिलेलं आहे, ज्या वार्डाकरता त्यांनी चळवळीकरता खूप मोठं योगदान दिलेलं आहे, जे आपल्यामध्ये आज हयात नाही आहेत दिवंगत विजयजी गवई त्यांची मुलगी या ठिकाणी वैशाली विजय गवई ह्या सुद्धा या ठिकाणी वार्ड क्रमांक 13 मधून निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे. म्हणून या चारही उमेदवाराच्या प्रचारार्थ ज्या ज्या गोष्टी पक्षाला काय काय गोष्टी करायच्या आहेत त्या संदर्भामध्ये आम्ही पक्षाशी आमचं सातत्यानं बोलणं सुरू आहे. या ठिकाणी या 4 उमेदवारांकरता आदरणीय बाळासाहेबांची सभा घेता येईल का? या ठिकाणी यांच्या प्रचारार्थ आदरणीय सुजात दादांना इथं या ठिकाणी बोलावून एखाद्या रॅलीचं आयोजन करता येईल का? किंवा या ठिकाणी स्थानिक लेवलवर शहराच्या वतीनं, जिल्ह्याच्या वतीनं या लोकांना भक्कमपणे पाठिंबा देऊन या ठिकाणी या निवडणुकीला कसं सामोरं जाता येईल, कारण या ठिकाणी प्रस्थापित विरुद्ध विस्थापित ही लढाई या ठिकाणी.